तशाच प्रकारे या उदगीरच्या विकासासाठी सन्माननीय माजी आमदार सुधाकररावजी भालेराव साहेबांना अवतार घ्यावा लागलाय. तेव्हा त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना आमंत्रित करूया, सन्माननीय माजी आमदार कार्य सम्राट सुधाकररावजी भालेराव साहेब यांना.
उदगीर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून उपस्थित असलेले आपले संपर्क प्रमुख ॲडव्होकेट श्रीनिवास क्षीरसागर साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे संघटक गुणवंतजी पाटील साहेब, त्या ठिकाणी चंद्रकांतजी ठेकेटोल, शिवाजीरावजी भोळे, संदीप कुलकर्णी, रुपेंद्र चव्हाण आणि आपल्या नगरपालिकेच्या होणाऱ्या नगराध्यक्षा पंचाक्षरीताई सुनीता अनिल, खरं तर त्या प्राध्यापिका आहेत शिवाजी कॉलेजला आणि M A B Ed English अशी उच्च शिक्षित पंचाक्षरीताई आहे. त्या ठिकाणी आपले उमेदवार आमची मातोश्री सुशीलाबाई चव्हाण आणि आपला युवा नेता गवारे विकी यांच्या प्रचाराच्या माध्यमातून आज उदगीरला पहिल्यांदा शिवसेना पक्ष मुख्य नेते महाराष्ट्राचे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज जिल्हा परिषद मैदानावर त्या ठिकाणी जाहीर सभा झाली. तुम्हाला लक्षात आलं असेल की साहेबांनी सांगितलं की आता धनुष्यबाण हे तुमच्यासाठी पहिल्यांदा संधी मिळाली आहे आणि आतापर्यंत लबाड लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीची आश्वासनं दिली, परंतु मी तुम्हाला वचन द्यायला आलोय, तुमचा आशीर्वाद मागायला आलोय. पहिल्यांदा शिवसेना पक्षाचे सव्वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असे निवडणूक लढवत आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे अनेक उमेदवार ज्याला उमेदवार सुद्धा मिळाले नाही, परंतु काय तुमच्या आशीर्वादात चमत्कार माहित नाही, या ठिकाणी आपणाला सव्वीस उमेदवार प्रभागामधून उमेदवार निवडणूक लढवायला मिळाले.
आता भूपेंद्र चव्हाणनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी मी केला म्हणून सांगितलं, मी याच्यावर समाधान नाहीये. आज आपल्याला लिंबोटीचं पाणी मुबलक पाणी आहे. मी आमदार असताना दोन हजार सोळा सतराला नांदेड जिल्ह्यातून लिंबोटी धरणाचं पाणी या ठिकाणी आणलं आणि ते पाणी रोज मिळायला पाहिजे, परंतु ह्या बदमाश यंत्रणेनं, भ्रष्टाचारू लुटारू लोकांनी तुम्हाला किती दिवसाला पाणी येते?
पाच दिवसाला, पाच दिवस,
पाच दिवस, आठ दिवस, बघा पाच पाच दिवसाला.
पाच पाच
आणि टॅक्स किती लावलाय?
तीन हजार
आता तुम्हीच विचार करा, आठ आठ दिवसाला पाणी आणि टॅक्स तीन हजार रुपये. याच्या बापाची जागिरी आहे का काही तीन हजार रुपये टॅक्स लावायला?
तीन हजार नळाला.
आज तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री नगर विकास मंत्री महोदयांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की शंभर टक्के पाणी पट्टी तुमची कपात केली जाईल, अजिबात काळजी करायची नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला मी वचन देतो, त्यासाठी आलोय की आता तुम्हाला जे हा जो लुटारूपणाचा जो धंदा सुरू केला यांनी, त्यासाठी पाण्याची पट्टी टॅक्स कमी झाला पाहिजे का नाही? झाला पाहिजे का नाही सांगा जरा जोरात सांगा, झाला पाहिजे का नाही? मग हा टॅक्स कमी करायचा असेल तर काय करावं लागेल? काय करावं लागेल? धनुष्यबाणाला मतदान करावं लागेल. परंतु या ठिकाणी आता आमच्या शिवाजी भोळेने सांगितल्याप्रमाणे काही चोराची टोळी तयार झाली आहे लुटारूची. आणि हे लुटारू खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोठी संधी दिलेली आहे. जसं अध्यात्मामध्ये पुण्यवानासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे दान आहेत. दान म्हणजे काय? आपण अन्नदान करतो, रक्तदान करतो, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कन्यादान करतो, नेत्रदान करतो, देहदान करतो, अशा पद्धतीचे अनेक दानाचे प्रकार आहेत. तसंच लोकशाहीच्या दानातले प्रकार खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे एवढे मोठे अनंत उपकार आहेत की उभ्या आयुष्यात कोणीच माईचा लाल विसरू शकत नाही. आणि ते सर्वात मोठं पवित्र दान जर आमच्या गरीबावर कोणी अन्याय करत असेल, जर कोणी आम्हाला लोकशाहीमध्ये जर आम्हाला आमची पिळवणूक करत असेल, जर आमच्या लोकशाहीमधल्या विकासाचा जर भ्रष्टाचार करून जर आम्हाला लुटमार करून तो मोठा होत असेल आणि आम्हाला जशाच तसं त्या खाईत टाकत असेल, तर त्याला सुधारण्यासाठी काय केलेलं आहे बाबासाहेबांनी?
मतदान केलेलं आहे. आणि हे जर मतदान जर आपण विकलो, एखाद्या बदमाश लोकांनी जर मतदान आपल्याकडून जर घेतलं विकत, तर पाप लागल का पुण्य लागल सांगा बरं. बाबासाहेबांनी काय विचार केला? तुम्ही डॉक्टर आहात का तांत्रिक आहात का मांत्रिक आहात का सायंटिस्ट आहात, कोण वकील आहात का काय, काय विचार केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय विचार केला की माझ्या गरीबातला गरीब, दीन दलित, शेतकरी, शेतमजूर जो कोणी नागरिक आहे तो जर नागरिक वय वर्ष जर अठरा असेल, स्त्री असेल की पुरुष असेल, त्यांना मतदानाचा हक्क दिला. अनेक लोकांनी म्हटलं होतं की गरीबाला मतदानाचा अधिकार देऊ नका, कारण हे लोक पुन्हा विकले जातील, गरीबाला फसवून मतदान घेतील, असं म्हटलं होतं बाबासाहेबांना. परंतु बाबासाहेब म्हणाले की नाही, माझ्या गरीब माणसाला जर अडचण निर्माण झाली आणि जर हे पाच वर्षामध्ये सरकार निर्माण होत असेल आणि त्यांच्या हातात जर विकास करण्याची जर संधी असेल, तर अशा टायमाला जर मतदान जर कोणी जर विकत घेतलं तर ते विकत जरी घेत असेल तर त्याला आळा बसवण्यासाठी माझ्या गरीबातला गरीब माणूस विचार करेल आणि माझ्या गरीब कुटुंबातल्या, माझ्या गरीब समाजातल्या, माझ्या गरीब वस्तीतल्या जर व्यवस्थेमध्ये जर सुधारणा करत नसतील, मग आमच्यावर अन्याय करत असतील आणि ते जर अन्याय दूर करायचा असेल तर यांना मतदानाचा अधिकार दिलाच पाहिजे. हा बाबासाहेबांचा हट्ट होता आणि तो आपल्याला दिला. परंतु आता हे बदमाश भाडकाऊ मंडळी चोराचा अड्डा तयार झाल्यासारखी झालेली आहे. आता गोरगरीबाला फसवायला लागलेले आहेत. शिकाऱ्याच्या अवलादी सारखं जाऊन तुमच्या घरात घुसतात, दोन चार डोमकावळे तुमच्या पशी पाठवतात आणि सांगतात की द्या मतदान, हे का घ्या दोन हजार, घ्या पाच हजार, काय काय काढलं तर रेट हा पाच हजार. असला जर चोराचा अड्डा जर आपल्या घरात घुसला आणि आपल्या गावात प्रभागात वार्डात घुसला तर इमानदारीने सांगा, जर त्यांनी दोन पाच हजार रुपये तुम्हाला दिले, तुमच्या वार्डात घाण पडली का, तुम्हाला पाणी कमी पडलं का, तुम्हाला काही त्रास झाला का, शौचालयासाठी तुम्हाला तिथं पाणी नाही मिळालं का, ती घाण साफ केली नाही का, त्याचं काय देणं घेणं आहे त्याला, काय देणं घेणं राहील सांगा. ते सरळ म्हणेल काय जाऊ द्या रे, गरीब आहे तर देऊन टाका दोन पाच हजार आणि जाऊ द्या तिथे खिचडी बिचडी खाऊ घाला, देत्यात आपलं आपण मतदान. काय करावं लागेल त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? काय विचार करत असेल तो महापुरुष? माझ्या जर गोरगरीब जनतेला एवढा पवित्र मतदानाचा अधिकार दिला आणि ही जर लोक जर मतदान विकत असतील तर काय या जीवनाला अर्थ आहे? अरे पाच वर्ष तुम्ही कष्ट करून खाताय, पाच वर्ष काबाड कष्ट करताय, रोज तुम्हाला हे भाडकाऊ पैसे द्यायला येतात का? आमच्या तरुण पोराला दारू पाजायला येतात का? आमचे पोरं पितात नाही या शेती बाब नाही. किती दिवस आमच्या पोराला रोज दारू पाजवतील हे भाडकाऊ सांगा बरं? चार दिवस. आणि रोज कुठं मरतील हे?
रोज द्यायला पाहिजे ना मग. परंतु हे पाच वर्ष तुम्हाला लुटतील आणि हे जर लूट थांबायचं असेल, इमानदारीने सांगतो मला, तुम्ही दोनदा आमदार केलं, आईची शपथ घेऊन सांगा, तुमच्या बी माझ्या बी एक रुपया तर तुम्हाला वाटलं होतं मी बिनशर्त दिलतो का नाही आशीर्वाद? बिनशर्त आशीर्वाद दिलतो. मग काय काय झालं? रेल्वेचे उड्डाण फाटक होतं का नाही तिथं? रेल्वे उड्डाण पूल केलं. रस्ते कच्चे होते का नाही मी आमदार होण्याच्या अगोदर? होता काय रस्ता पक्का? मी आमदार झाल्यावरच रस्ता सिमेंट रस्ता झाला का नाही? काय हालत होती या किल्ल्याकडे जायला तुम्हाला सांगा इमानदारीने. मी आमदार झाल्यावर सिमेंटचे रस्ते झाले का अगोदर झाले? सांगा सांगा. मग ह्या बदमाशांनी कधी नारळ फोडलं येऊन मी तुमच्या इथं? नॅशनल हायवे लातूरला जायला, इकडे हैदराबादला जायला, इकडे जळकोटला जायला, नांदेडला जायला, हे सिमेंट कॉन्क्रीटचे जे मोठे मोठे नॅशनल हायवे झाले हे कोणी केलं? सुधाकर भालेरावनी. आणि हे बदमाश म्हणतात मी केलो. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, बस स्टँड माझ्या काळात अजून त्या बस स्टँडला हात लावला नाही या बदमाशाने, कारण त्याच्यात कमिशन मिळालं नाही त्याला. किती वर्षापासून पडले आता हे बस स्टँड? किती वर्षापासून बाकी आहे? का ते गरीबासाठी आहे. गोरगरीब लोक बस स्टँड मध्ये जातात, शेतकरी शेतमजूर बस स्टँड मध्ये जातात, मोठी माणसं ट्रॅव्हल्स मध्ये जातात. ती परंतु गरीब कुठे जातात? बस स्टँड मध्ये. आता किती वर्ष झालं मला आमदार होऊन? नाही नाही, माझी आमदारकी गेल्यानंतर किती वर्ष झाले? पाच वर्ष बाबा मंत्री होता, माझ्या हाताने भूमिपूजन झालं, अजून बस स्टँड उभा टाकत नाही. काय करत असेल हा बिचारा? विचार करा. तहसीलची इमारत माझ्या काळात, प्रशासकीय इमारती माझ्या काळात, यांनी मात्र दोन इमारती बनवल्यात बघा. बाबा राहत होता लातूरला, आला इथं बिचारा रेस्ट हाऊस करून झोपायला, आणि दुसरं एक पोलीस स्टेशन बांधलाय बिचारा, केलाय दोन कामं तेवढे. आणि मात्र इथं काय आज आमची अवस्था? कोणतं गटार साफ केलं जाते का रोजच्या रोज? गटारातली घाण तुमच्या दरवाजावर काढून टाकते, आणि दरवाजावर का टाकलाच मला हे तुझ्या बापाचा का म्हणते. तुम्ही म्हणता जाऊ दे बाबा, सरकारी माणूस, आपणाला काय करायचं. आणि त्याच्यामुळे काय होते, तुम्हाला रोगाला बळी पडावं लागते. मग आता रोग जायला लागला, काय आजार आला, इमानदारीने सांगा, सरकारी हॉस्पिटलमध्ये कोण कोण गेला? हातवारी करा बरं, हातवारी करा. सरकारी मध्ये गेलेले तिथं रक्त तपासणी आहे, सोनोग्राफी आहे, सिटी स्कॅनची मशीन आहे, काय तरी आहे का तिथं?
नाही नाही नाही, काहीच नाही.
आणि ते दोनशे बेडचं हॉस्पिटल मी बनवलं, माझ्या काळात बनवलंय.
हा.
ट्रामा केअर सेंटरचं हॉस्पिटल मी बनवलं. परंतु ह्यांना ज्या आपल्या गोरगरिबाला तिथं दवाखाना मोफत असायला पाहिजे, रक्त तपासणी, sonography, X ray, C T scan, M R I. जर कुणाचा अपघात झाला, अचानक सिटी स्कॅन करायची वेळ आली, अचानक एम आर I करायची वेळ आली, होते का तिथं? कुठं जा म्हणतात हे बदमाश?
एवढंच नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या गरीबातल्या महिला भगिनी कधी कधी डिलिव्हरीसाठी जातात. डिलिव्हरीसाठी गेल्यानंतर इमानदारीने सांगतो, देवाची शपथ, मी मला दोघा तिघांनी फोन केले, म्हटले साहेब, आणि आमच्या एका भावाचा फोन आला, साहेब माझी बहीण हॉस्पिटल आहे हो. म्हटलं काय झाले? म्हणे डिलिव्हरीसाठी गेल्या साहेब, आणि इथं कोणीच डॉक्टर नाही, आणि एक डॉक्टर आला आणि आता ते डॉक्टर म्हणतोय की इथं तिची डिलिव्हरी होईना, आणि आता बाई अडलेली आहे आणि हिला इथून उचलून लातूरला न्या म्हणे. आता मला सांगा, तुम्हाला लातूरला जर एखादी भगिनी डिलिव्हरीच्या कळा आल्या, तिला काय असह्य वेदना होतात हे मला नाही कळणार, तुम्हाला महिलालाच कळतील. आणि तेवढ्या असह्य वेदना असताना जर एवढं दोनशे बेडचं हॉस्पिटल असून त्या महिलेला जर एखाद्या गाडीमध्ये बसवून जर तिला इथून तसल्या वेदना घेत जर पुढे लातूरला, पुण्याला, मुंबईला पाठवत असतील तर ह्या हॉस्पिटलचा फायदा काय? आणि त्या बाईचा त्रास किती असेल? कुणाच्याही नशिबाला येऊ नये ही कळा आणि ती अडचण, परंतु ती महिला तिथपर्यंत जाऊ पण काही महिला मेल्या, मृत्युमुखी पडल्या त्या ठिकाणी. मग ह्या हॉस्पिटलचा फायदा काय? काय केलं तुम्ही पाच वर्ष असताना? अरे पैसा कमवण्यासाठी तुम्ही मंत्री झालात का? पैसा कमवण्यासाठी तुम्ही लोकांना पैसे वाटून आमदार झालात का? लाज वाटली पाहिजे आपल्याला थोडीशी तरी. अरे ह्या आपल्या गोरगरिबाच्या योजना जर सरकारच्या माध्यमातून होत नसतील आणि आमचा सर्वांगीण विकास साधला नसेल तर तो तुमच्या पैशाला म्हणा आणि हिमतीनं मतदान शिवसेनेला करा. आई शपथ, तुम्हाला हॉस्पिटल तुम्हाला अवघ्या सहा महिन्याच्या आत तुम्हाला सगळ्या मोफत मशीनी आणून नाही जर दाखवलो तर सुधाकर भालेराव नाव नाही सांगणार. आज उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की या हॉस्पिटलमध्ये सर्व मशीन देणार, आणि लगेच आरोग्य मंत्र्याला फोन लावला. तुम्ही आलतो का? कोणी आलतो का तिकडे? सांगितलं का नाही? आणि एवढा नेता तुमच्या लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये देणारा कोणता भाऊ आहे? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून लाभलेला एकनाथ शिंदे साहेब तोच तुमचा भाऊ आहे. तेच तुमच्या लाडक्या बहिणीच्या थेट खात्यावर पैसे टाकणारा एकनाथ शिंदे साहेब आहे. मग माझ्या बहिणीनं माझ्या भावाला काहीतरी ओवाळावं म्हणून प्रत्येक महिन्याला जर तुमच्या खात्यावर कुण्या जातीची आहे बघितला नाही, कुण्या धर्माची आहे बघितला नाही, कुण्या पंथाची आहे बघितला नाही, परंतु ती माझी लेडीज, ती माझी महिला, ती माझी बहीण समजून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येतात का नाही? आता कुणाला जर नाही आले रुपेंदर विकी, तेवढे जेवढ्या महिलांना पैसे नाही आले त्यांचे ताबडतोब फॉर्म भरून घ्या.
ऑनलाईन करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला जर कुणाला नाही आले तरी ते तुम्हाला पूर्णत्वास करून दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलोय. एवढंच नाही, निराधार योजनेच्या काही महिला असतील त्याच्या बाबतीमध्ये काही कामं झालेत का नाही? जर झाले नसतील तर त्याच्याही बाबतीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला परिपूर्ण करून द्यायला लावतो, काळजी करू नका. आणि एवढंच नाही, तुमच्या आता ह्या भागामध्ये सगळे आपण झोपडपट्टी धारक आहोत, आहोत का? तर किती लोकांच्या घरात संडास आहे, शौचालय? कोणाच्या बी नाही, सगळे बाहेर जातात.
खेळाचं खेळपटाचं घरा सगळे बाहेर जा.
आता तुम्हाला सांगतो, अरे हे सरकारी गायरान आहे का कसं आहे? हा,
बाथरूम नाही काय?
नावावर घरकुला घर आहेत का? बघा किती वर्ष झालं तुम्हाला हे नगर बसून, जन्मापासून आहो ना आपण इथं, म्हणजे पिढ्या पिढ्या चालल्यात का नाही इथं? चालल्यात ना. मग तुमच्या नावावर अजून कबाले नाहीत म्हणे. मग हे जर कबाले नसतील तर त्या घराचा उपयोग काय आम्हाला? तुम्हाला मी आज वचन देतो, इमानदारीनं तुम्ही चिंता करू नका, तुमच्या घराची जागा तुमच्या नावावर तर करून देतोच देतो, परंतु तुम्हाला घर बांधकामासाठी निधी सुद्धा उपलब्ध करून देतो आणि घर बांधून दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु ह्या चोराच्या पैशाला हात लावू नका. आमचा शिवाजीराव मला घेतला तर घेतलो, काही पाप करू नका, काही मरणार नाही आपण त्याच्या दोन हजाराने, आपल्या घराचं काही उद्यापन होणार नाही. एक किलो मटण आणलो किंवा एखादी गावरान कोंबडा आणलो, हजार रुपयाचं खाऊन मोकळं होतात, दुसऱ्या दिवशी जाऊन बाहेर निघून बी जायचे. काय उपयोगाच्या हजार रुपयाच्या भाडकावचा काय करणार आहे ते हरामखोर हजार दोन हजार रुपये देऊन कष्ट करणारी अवलाद आहे आपली. चिंता करू नका. माझ्या इथल्या किती महिला दहावी पास झालेल्या आहेत, कोणी हात वर करा बरं. दहावी पास असलेल्या, दहावी बारावी पास झालेल्या महिला किती आहेत? तुमच्या माहितीसाठी सांगतो रुपेंदर, या प्रभागामध्ये जेवढ्या जेवढ्या सुशिक्षित महिला आहेत, ज्या ज्या महिलांचा नवरा काय काम करतो मला माहित नाही, परंतु ज्या ज्या महिला सुशिक्षित आहेत आणि त्या महिलांना हाताला काम नाही, त्यासाठी मी तुमच्यासाठी स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उभा करून तुम्हाला स्वयंरोजगाराचा त्या ठिकाणी ट्रेनिंग देईन आणि ट्रेनिंग देऊन कमीत कमी एक लाख रुपयापासून त्याच्या पुढच्या व्यवसायासाठी तुम्हाला निधी सुद्धा उपलब्ध करून देऊन तुमच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जर एवढं जर करायचं असेल तर तुमच्यातली एकजुटी करा महिलांची. या चोराच्या अड्ड्यामध्ये कुठंच जाऊ नका, सगळे मिळून टोळके झाल्यात एकत्रित. सब हम भाई भाई सब मिलके खाई म्हणाल्यात.
आता एवढंच नाही, आता तरी काय काय खाल्ल्यात माहित नाही, परंतु आता ते मी काय विचार केला की आपल्या जर कुठं बोर पाडलं ना, ते बोर पाडल्यानंतर आता काय मोठं घर आहे आता समजा इथं, ह्याच्या घरात तरी राजनिवास मध्ये संडास बाथरूम असणारच हाय का नाही? राजनिवास हाय ना? बघा तिला हाय म्हणजे आता ह्या संडास मध्ये ह्याने गेल्यानंतर त्यांचं एक टाकी राहते, सोस टाकी, सोस टँक म्हणतात त्याला, आणि त्याच्यामध्ये ती संडास सोडली जाते. आणि ती संडास सोडल्यानंतर त्या भूगर्भात म्हणजे ह्या पान जमिनीच्या पोटात ती संडासचं पाणी होऊन आपल्या जिथं बोर असेल त्या बोर मध्ये जाते. आणि ते बोर मध्ये गेल्यानंतर त्याच्या टीडी.